आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
पंचवीस सप्टेंबर रोजी नाशिक शहरात आठ ते दहा मंत्री दाखल झाले होते. यामुळे शहर पोलीस प्रशासनावर संवेदनशील व्ही आय पी बंदोबस्ताची जबाबदारी होती. सकाळपासूनच इंदिरानगर बोगदा या ठिकाणी वाहतूक व्यवस्थापनाच्या कर्तव्यावर हजर असलेले शहर वाहतूक शाखा युनिट दोनचे पोलीस शिपाई नाझीम हुरा शेख, राहणार अमृतधाम, नाशिक यांना तिघा इसमांसह एका महिलेने बेदम मारहाण केल्याची घटना घडली. पोलिसांनी संशयित ऐश्वर्या संजीव पाटील, वय बत्तीस, राहणार सिरीन मॅडोज, गंगापूर रोड हिला ताब्यात घेतले आहे. वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी नाझीम शेख हे बुधवारी सकाळी इंदिरानगर बोगदा परिसरात कर्तव्य बजावत होते. साडेनऊ वाजेच्या सुमारास त्यांच्याजवळ एक युवक धावत आला व त्याने कारमधील चौघेजण त्रास देत असल्याची तक्रार केली. त्यामुळे नाझीम शेख यांनी त्यास मुंबई नाका पोलीस ठाण्याजवळ जाण्यास सांगितले. काही वेळाने पुन्हा संशयित कार एम एच शून्य दोन बी जे पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बोगदाजवळ आली. कारमधील असलेल्या इसमांनी शेख यांच्याकडे या युवकाबद्दल विचारपूस करीत चौकशी केली असता त्यांनी पोलीस ठाण्यात गेला आहे असे सांगितले. त्यावेळी एका युवकाने पाठीमागून टणक धारदार वस्तूने त्यांच्या चेहऱ्यावर प्रहार केला. यानंतर कारमधील दोघांनी खाली उतरून शिवीगाळ करत त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. अचानकपणे झालेल्या या हल्ल्यामुळे शेख यांच्या डोळ्यापुढे अंधारी आली व त्यांना काही समजेनासे झाले. यावेळी पाटील हिनेही शिवगाळ करत त्यांच्या हातात चापटीने मारहाण केली असे फिर्यादीत म्हटले आहे. मुंबई नाका पोलीस ठाण्यात शेख यांच्या फिर्यादीनुसार पाटील हिच्यासह तिघा अज्ञात इसमांविरुद्ध सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
यासाठी माझी नेमणूक इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक बोगद्यामध्ये केलेली होती. वाहतूक सकाळच्या प्रमाणात जास्त असते, त्यामुळे मी ट्रॅफिक काढत होतो. माझे सहकारी दुसऱ्या बाजूला होते. त्याच्यानंतर असं झालं का एक इसम माझ्याजवळ पळत आला. तो म्हणे मला वरती उड्डाणपुलावर मला तीन लोकांनी खूप मारलं आणि ते माझा पाठलाग करताय. तर मी त्यांना एकच सांगितलं का बाबा तू एक काम कर, पोलीस स्टेशन जवळ आहे मुंबई नाका, तिथं जाऊन तक्रार देऊन टाक आणि तुझा तुझ्याकडे गाडी नंबर आहे का? तो म्हणे आहे, गाडी नंबर पण आहे. म्हटलं देऊन टाक तक्रार. कदाचित त्यांनी त्या पोराला माझ्याशी बोलताना बघितलेलं होतं, पण मी त्यांना पाहिलं नव्हतं का हे कोणत्या पोरांनी त्याला मारलं आहे. थोड्या वेळानंतर तीन जणं माझ्याजवळ आले. मला विचारलं, तो जो पोरगा तुमच्या संघ बोलत होता तो कुठे आहे? मी सांगितलं का त्याला मी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी पाठवलेलं आहे. असं बोलत असतानाच मला डायरेक्ट मारहाण चालू झाली. ते पिलेले होते आणि त्यांचा वास पण येत होता. त्यात मी एकाला धरून ठेवलं होतं, परंतु मला जेव्हा ते लेडीज आले तर मला जास्त प्रतिकार करता नाही आलं. लेडीजमुळं मी सावध झालो आणि ट्रॅफिकही भरपूर प्रमाणात होती. लोकांनी मला मदत केली, स्थानिक लोकांनी.
किती लोक होते ते?
ते तीन लोक होते आणि एक लेडीज होती.
तुमचं नाव काय पूर्ण?
नाम पोलीस कॉन्स्टेबल नाझीम शेख.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.